Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आजच्या दैनंदिन जीवनात सर्वदूर थोड्याशा आर्थिक फायद्याकरिता फसवणूक, लूटमार, चोरीच्या घटना घडत असतात. एखाद्या व्यक्तीचे काही वस्तू, पैसे, दागिने जरी चुकून हरवले आणि ते कुणाला सापडले तरी त्यावर आपला हक्क सांगणारे अनेक जण पुढे येतात. हरवलेली वस्तू, ऐवज सापडल्यावर प्रामाणिकपणे परत करण्याच्या घटना समाजात खूप क्वचित आणि अभावानेच घडत असतात. परंतु याला अपवाद ठरणारी अशी अपवादात्मक आणि दुर्मिळ घटना जळगाव शहरातील ईश्वर कॉलनी परिसरात घडली. चक्क अंदाजे 2 लाख रुपये किमतीची सोन्याची माळ एका महिलेला सापडली आणि तिने ती दुसऱ्या महिलेला प्रामाणिकपणे परत केली आणि समाजाला प्रामाणिकपणाचा आदर्श घालून दिला.
मी रुपाली मनोज पाटील, ईश्वर कॉलनीत राहणारे. आम्ही नेहमीप्रमाणे संध्याकाळी 9ला फिरायला जातो. जाऊ, ननद असं फिरत असताना येताना आम्हाला सतीश डेअरीच्या समोर मंगळसूत्र सापडलं. सुरुवातीला वाटलं की ते बेंटेक्सचं असेल, मग ते उचलून आम्ही घरी आणलं. मग ते घरी आल्यावर बघितलं तर त्यावर RC बाफनाचा शिक्का होता. मग ते पाहिल्यावर खूप आनंद झाला <laughs> की बुवा, एवढं कधी असं सापडलेली वस्तू हे म्हणजे एवढी मोठी वस्तू कधी महाग वस्तू सापडली म्हणून खूप आनंद झाला. मग घरातील सर्वांनी आम्ही ठरवलं की बुवा, ज्याचं असेल तो घरी येईल किंवा विचारपूस करून आपण त्यांना परत द्यायचं. मग सकाळी ताई, माझी जाऊ फिरायला गेल्या होत्या, तेव्हा वाले सर तेव्हा रस्त्यात त्यांना दिसले. पोत शोधायच्या असं निमित्ताने ते फिरायला निघालेले असतील. मग तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं की मॅडमची पोत आमची हरवली आहे काल. मग यांनी म्हटलं ताईंनी की काळजी करू नका, ती माझ्या जाऊला म्हणजे मलाच सापडली आहे ती, तुम्ही घरी येऊन परत घेऊन जा तिला. 2 तोळ्याची पोत होती ती.
नमस्कार, मी वैशाली देवीदास वाल्हे. रात्री आम्ही 9 वाजता शतपावली करत जात असताना प्रकाश महाजनच्या दवाखान्यापर्यंत जाऊन येताना ती माझी माळ गळ्यातून पडली. थोडंसं पुढे गेल्यावर मला ती जाणवलं की माझ्या गळ्यात माळ नाही आहे, ती पडली कुठे? मी आणि सोनं म्हटलं की तो एकदम वीक पॉईंट, एवढी सोन्याची वस्तू हरवली, 2 तोळ्याची हरवली. खूप पहिल्यांदा खूप वाईट वाटलं. आम्ही दोघांनी जवळजवळ 2 तास शोधली पण ती सापडली नाही. मग थोडंसं वाईट, थोडंसं नाही खूपच वाईट वाटत होतं, एवढी <laughs> 1.5-2 लाखाची वस्तू हरवली. मग घरी आलो, आता सापडते की नाही सापडत विचार करायला लागलो, काय होईल काय होईल. मग सकाळ झाली, सकाळी हे सहज म्हणाले की मी चक्कर मारून येतो, बघतो मिळाली का. जाताना ते शोधता शोधताना रुपालीच्या मोठ्या जाऊ भेटल्या. सर तुम्ही काय शोधताय? की म्हणे माझी मॅडमची पोत हरवली आहे, ती शोधतोय. त्यांनी सांगितलं की सर आमच्या घरी माझ्या जाऊला, लहान जाऊला ती पोत सापडली आहे. तर सरांना आनंद तर झालाच, ज्यांनी जेव्हा घरी येऊन सांगितलं तो तो आनंद मला शब्दात व्यक्त करता येत नाही, इतका आनंद झाला. आणि त्यांचा तो प्रामाणिकपणा पाहून ते जास्त आनंद झाला. नंतर मी जेव्हा घरी आली तेव्हा म्हणजे ती त्यांना पाहून असं, ती पोत पाहून असं वाटत होतं की ही मला पुन्हा पाहायला मिळते की नाही मिळत, आणि ती पाहायला मिळाली ह्याचा अवर्णनीय आनंद मला झाला. आणि खरं म्हणजे यांचं जे कुटुंब होतं त्या दिवशी अण्णा बोलले की म्हणे आम्ही ठरवलं होतं, रात्रीच ठरवलं आम्ही की ज्याची असेल त्यांना ती आपल्यापर्यंत कोणी विचारायला आलं किंवा आपल्याला जरी माहीत पडलं कोणाची हरवली तर ती त्यांना ती प्रामाणिकपणे परत द्यायची. असं हे शिक्षकाचं आदर्श कुटुंब आहे. आणि आपण म्हणजे आम्ही शिक्षक सगळ्यांना सांगत असतो की प्रामाणिकपणा, सचोटीने वागा, नैतिक मूल्यांची जोपासना करा, आणि ते खरंच ह्या घरामध्ये पाहायला मिळालं. आणि हे खरंच आदर्श कुटुंब आहे. त्यांची अशीच भरभराट हो. रुपालीला, त्यांच्या म्हणजे संपूर्ण कुटुंबाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांची भरभराट हो, असंच त्यांचं आयुष्य निरोगी दीर्घायुष्य लाभो त्यांना.